सर्व लाडक्या बहिणींना माझा नमस्कार. आजचा अतिशय महत्त्वाचा व्हिडिओ लाडकी बहीण संदर्भात आलेला आहे. जानेवारीचा हप्ता सकाळी 11 वाजता आणि विशेषतः म्हणजे 5100 रुपये बहिणींना डबल गिफ्ट, मकर संक्रांती गिफ्ट म्हणून एक बातमी समोर आलेली आहे. अतिशय महत्त्वाचा अपडेट आजच्या व्हिडिओच्या माध्यमातून आपण पाहणार आहोत. त्यामुळे सर्व लाडक्या बहिणींना माझी विनंती आहे, चॅनलवरती पहिल्यांदा आला असाल तर सबस्क्राईब आत्ताच करून घ्या, लाईक तर आत्ताच करा. लाडक्या बहिणींना डायरेक्ट भेटणार 9000 रुपये. लाडक्या बहिणीविषयी महत्त्वाची अपडेट आज आपण पाहतो आहे, कारण लाडक्या बहिणींना 2024 मध्ये आत्तापर्यंत 9000 रुपये दिले गेलेले आहेत. आता जे काही पुढचे पैसे येणार आहे, मकर संक्रांतीचा सण आलेला आहे आणि लाडक्या बहिणी वाट बघतायत जानेवारीचा हप्ता, तर त्या संदर्भात आज आपण संपूर्ण माहिती पाहणार आहोत. व्हिडिओ शेवटपर्यंत पाहत राहा आणि लाडक्या बहिणींना माझी विनंती आहे, पहिल्यांदा चॅनलवरती आला असाल तर सबस्क्राईब नक्कीच करून घ्या. सर्वात मोठी बातमी आणि महत्त्वाची, अतिशय महत्त्वाची बातमी आहे ती म्हणजे बघा, या ठिकाणी बघू शकता तुम्ही, लाडकी बहीण योजनेतील अर्जांची सरसकट फेरचाचणी नाही, मंत्री तटकरे यांचे स्पष्टीकरण. काय म्हटलं होतं बघा मित्रांनो, मागे एक न्यूज व्हायरल झाल्या होत्या की लाडक्या बहिणी योजनेच्या ज्या महिलांना पैसे मिळालेले आहेत त्यांना परत सरकार पैसे घेत आहे, अशी एक बातमी न्यूज व्हायरल झाली होती. आणि त्यानुसार सर्व लाडक्या बहिणींना टेन्शन आलं होतं की सरकारने आपल्याला आता पैसे दिलेत, आता परत घेत आहेत की काय, असं सर्व लाडक्या बहिणींना टेन्शन आलं होतं. परंतु तो सर्व टेन्शन आता दूर होणार आहे. तर त्या संदर्भात या ठिकाणी बघू शकतो आपण, महत्त्वाची न्यूज आलेली आहे. काय म्हटलेलं आहे, केवळ एका घटनेचा संदर्भ देत राज्य सरकार मुख्यमंत्री माझी लाडकी बहीण योजनेतील लाभार्थ्यांकडून लाभ परत घेतला जाणार अशा आशयाचे चुकीचे वृत्त प्रसिद्ध केले जात आहे. अशा चुकीच्या माहितीला आपण बळी पडू नये. अशा सरसकटपणे अर्जांची फेरचाचणी सुरू नसल्याची माहिती महिला आणि बालविकास मंत्री आदिती तटकरे यांनी स्पष्ट केले. याचा अर्थ जी काही आपली न्यूज व्हायरल झाली होती की सरकार महिलांकडून पैसे परत घेत आहेत, पैसे परत घेत आहेत, तर असं काही नाहीये. आता जो जो किस्सा झाला होता तो या महिलांच्या बाबतीत झाला होता, तोही मी तुम्हाला सांगतो बघा. धुळ्यातील भिकूबाई प्रकाश खैरनार यांनी शनिवारी समोर म्हणजे मीडिया समोर येऊन लाडकी बहीण योजनेचा लाभ आपल्या खात्यात जमा झाला नसल्याचे लाभ परत करण्याबाबतचा अर्ज केला होता. ठीक आहे, अर्ज केला होता. या ठिकाणी आपण बघू शकतो अर्ज केला होता. ती न्यूज काय ते आपण बघतोय. तर लाभ परत घेण्याबाबतचा अर्ज केला होता. मुख्यमंत्री माझी लाडकी बहीण योजनेअंतर्गत भिकूबाई यांना मिळणारा लाभ हा त्यांच्या स्वतःच्या बँक खात्याऐवजी त्याच्या मुलाच्या आधार कार्डला संलग्न असलेल्या बँक खात्यात जमा झाल्याने हा लाभ बंद करून मिळालेली रक्कम सरकारला परत करण्याबाबत त्यांनी सांगितले. मात्र यामुळे अपात्र लाभार्थ्यांच्या बँक खात्यातून सरकार रक्कम परत घेणार असल्याचे वृत्त आहे. म्हणजे एक न्यूज व्हायरल झाली होती की त्या महिलेने स्वतःहून सरकारला सांगितलं होतं की माझे ते पैसे परत दिले तिने. आणि याच पार्श्वभूमीवरती आदिती तटकरे यांनी सोशल मीडियाच्या माध्यमातून सर्व खुलासा केलेला आहे. बघा या ठिकाणी बघू शकतो. दरम्यान मुख्यमंत्री लाडकी बहीण योजनेचे निकष बदलणार येणार असल्याचे मंत्रिमंडळाच्या पहिल्या मीटिंगनंतर आदिती तटकरे यांनी सांगितले होते. त्यानंतर विरोधकांनी सरकारवर टीकेची जोड उठवली होती. केवळ निवडणूक जिंकण्यासाठी सरकारने हा जुमला केल्याचे विरोधकांचे म्हणणे होते. त्यानुसारच बघा हे पटापट न्यूज तुम्हाला मी वाचून दाखवतो, मग आपण पुढचं 5100 रुपयाचं पण आपण बघणारच आहोत. विरोधकांच्या निर्णयावर शासन निर्णयात कोणतेही बदल होणार नाही. मात्र काही गोष्टीमुळे सरसकट लाडक्या बहिणींना योजनेचा फायदा मिळणार नसल्याचे भाष्य मंत्री आदित्य तटकरे यांनी केले आहे. मुख्यमंत्री लाडकी बहीण योजनेबाबत काही तक्रारी आल्या होत्या. आधार कार्ड मिसमॅच संदर्भात या तक्रारी होत्या. त्यामुळे ज्यांचे बँक खात्यावरील नाव आणि आधार कार्डवरील माहिती जुळत नसेल त्यांना लाडकी बहीण योजनेचे पैसे मिळणार नाहीत असे त्यांनी स्पष्ट केले होते. लाडकी बहीण योजनेबाबत पडताळणी यंत्रणा तयार करण्यात येत आहे. मुख्यमंत्री लाडकी बहीण योजनेचे जो शासन निर्णय काढला आला आहे त्यामध्ये कसलाही बदल होणार नाही असे तटकरे यांनी स्पष्ट आपल्याला म्हटलेले आहे. म्हणजे त्याच्यामध्ये कुठलाही बदल होणार नाहीये. उत्पन्न 2.5 लाखापेक्षा कमी असेल त्यांनाच योजनेचा लाभ मिळणार आहे. मी तुम्हाला काल सुद्धा ते सांगितलं. महिलांकडून ऑनलाईन अर्ज आणि ऑफलाईन अर्ज आले होते. काही महिलांचे लग्नानंतर स्थलांतर केले देखील झाले आहेत. चारचाकी वाहने ज्यांच्या नावावरती असतील तरी देखील अर्ज केला असेल त्यांच्या नावाचा शोध घेण्याचा परिवहन विभागाकडून माहिती घेतली जाईल. आधार कार्ड आणि बँक खात्यातील नावात तफावत असल्यास अर्जदार पात्र असणार नाही अशी माहिती महिला आणि बालविकास मंत्री अदिती तटकरे यांनी सांगितलेले आहे. एकंदरीत हा जो सर्व किस्सा आहे महिलांनो, त्याच्याबद्दल मी संपूर्ण माहिती सांगणार आहे. मुख्यमंत्री माझी लाडकी बहीण योजनेत डिसेंबर महिन्याचा हप्ता शेवटच्या आठवड्यात जमा करण्यात आला होता. आतापर्यंत मुख्यमंत्री लाडकी बहीण योजनेअंतर्गत 6 हप्ते महिलांच्या खात्यात वर्ग करण्यात आले आहेत. म्हणजे आतापर्यंत महिलांना 9,000 रुपये मिळालेले आहेत. जर आपण एकंदरीत बघितलं लाडकी बहीण योजना संदर्भात आतापर्यंत महिलांना 9,000 रुपये मिळालेले आहेत. आता जो काही पुढचा हप्ता आहे जानेवारी महिन्यांचा, सर्वांनी हप्त्याचा वाट बघतायत. आणि तो काही जळगावचा किस्सा होता, धुळ्याचा किस्सा होता खैरनार मॅडमचा, याच्या मुलाच्या नावावरती ते पैसे जमा होत होते म्हणून त्यांनी ते पैसे परत केले आणि त्याच्यानंतर परत एकदा अर्ज केला आणि अर्ज केल्यानंतर परत त्यांच्या खात्यामध्ये 1500 रुपये प्रमाणे लाडकी बहीण योजनेचे पैसे जमा व्हायला लागले आणि त्यामुळेच त्यांनी सांगितलं की आता पैसे जमा होत आहेत, आता काही अडचण नाही आहे. सरकारचे त्यांनी आभार देखील मानले. आता महिलांना प्रतीक्षा आहे, आता संपला डिसेंबरचा जो काही हप्ता होता 1500 रुपयाचा, तो जवळपास महिलांच्या खात्यात जमा झालेला आहे आणि अशा पद्धतीने महिलांना आतापर्यंत 9000 रुपये मिळालेले आहेत. आता महिला वाट बघतायत की पुढचा हप्ता आम्हाला कधी मिळणार. बघा महिलांनो, सरकारचे जो नियम सुरुवातीला त्यांनी सांगितले होते त्याच नियमामध्ये जर तुम्ही बसत असाल तर तुम्हाला काहीच अडचण नाहीये, तुम्हाला पैसे भेटत राहणार आहे. आता मी तुम्हाला बोललो होतो की 5100 रुपये कोणत्या महिलांच्या खात्यामध्ये जमा होणार आहे. ठीक आहे, हा एक महत्त्वाचा बाब होती. आणि जानेवारीचा हप्ता जो आज हप्ता मिळणार आहे, आज तर रविवार आहे, आज तर पैसे येणार नाहीत, पण उद्या सकाळी 11 वाजता तुमच्या खात्यामध्ये पैसे यायला सुरुवात होणार आहे आणि जवळपास 1500 रुपये प्रमाणे तुम्हाला येऊ शकतात किंवा 2100 रुपये प्रमाणे सुद्धा तुम्हाला येऊ शकतात. नवीन वर्षाची सुरुवात ही दमदार सरकार करणार आहे आणि त्यामुळे अनेक लाडक्या बहिणींना याचा फायदा होणार आहे. आता जो 5100 रुपये आहेत, तर बघा काही महिलांना पैसे आले नव्हते, काही महिलांना पैसे आलेले आहेत. आता याच्यामध्ये बघा लाडक्या बहीण योजनेअंतर्गत डिसेंबरचा ज्यांचा हप्ता बाकी आहे, म्हणजे डिसेंबरचा जर हप्ता आपण बघितलं 1500 रुपये ज्यांचं बाकी आहे आणि आता जो काही आपल्याला 2100 रुपये मिळणार आहे हा एक हप्ता बाकी आहे. ठीक आहे, हा हप्ता झाला. त्याच्यानंतर हे झाले तुमचे 1500 रुपये डिसेंबरचा हप्ता आणि नोव्हेंबरचा जर हप्ता बाकी असेल तर नोव्हेंबरचा सुद्धा 1500 1500 3000 रुपये झाले आणि हे 2100 रुपये असे जवळपास 5100 रुपये ज्या महिलांना मिळालेले नाही त्या महिलांच्या खात्यामध्ये येणार आहेत. तुम्हाला समजलं असेल, नोव्हेंबर आणि डिसेंबरचे 3000 रुपये प्लस जानेवारी महिन्याचे 2100 रुपये असे जवळपास 5100 रुपये महिलांच्या खात्यामध्ये जमा होणार आहेत. आता त्यांनी म्हटलंय की आर्थिक वर्षामध्ये आम्ही विचार करू 2100 रुपये संदर्भात, परंतु 2100 रुपये तुम्हाला असं काही नाही आहे की आर्थिक वर्ष लागल्यानंतरच दिले जातील, कारण त्यांनी निवडणूक संपल्यानंतर आपल्याला पैसे दिले जातील असं म्हटलेलं आहे. त्यामुळे कदाचित 2100 रुपये जानेवारीचे हप्ते सुद्धा येऊ शकतात. आता आपण वाट बघणार आहोत उद्या म्हणजे उद्या जवळपास लाडक्या बहिणींच्या खात्यामध्ये पैसे जमा व्हायला सुरुवात होतील. ठीक आहे, तर हा महत्त्वाची अपडेट होती. महिलांनो काय टेन्शन घेऊ नका, कोणाचेही पैसे सरकार परत घेणार नाहीये. मी आवर्जून सांगतो, कोणाचेही पैसे सरकार परत घेणार नाहीये, त्यामुळे टेन्शन घेऊ नका, बिनधास्त राहा आणि जानेवारीचा हप्ता तुम्हाला लवकरच मिळेल. तर आजच्या व्हिडिओमध्ये या ठिकाणी थांबूयात, पुढच्या व्हिडिओमध्ये भेटूयात. तोपर्यंत सर्व लाडक्या बहिणींना माझा नमस्कार.